Swami Samarth katha, मोबाईलपेक्षा मोठं काहीतरी. एका शहरात एक आई राहत होती. दिवसभर मोबाईल, रील्स, चॅट, स्टेटस समोर बसलेलं तिचं लहान मूल मात्र तिला दिसत नव्हतं. मुलगी रोज विचारायची, “आई, माझ्याशी खेळ ना.” पण उत्तर एकच, “थोड्या वेळाने.” तो थोडा वेळ कधीच आला नाही. एक दिवस मुलगी आजारी पडली. आई हॉस्पिटलमध्ये बसूनही मोबाईलच पाहत होती. तेवढ्यात तिथे स्वामी समर्थांचा साधू आला. तो म्हणाला, “आई, देव शोधायला मोबाईल लागत नाही. देव तुझ्या मांडीवर झोपलेला आहे.” त्या वाक्याने आई हादरली. तिने मोबाईल बंद केला. मुलीचा हात धरला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या रात्री Swami Samarth स्वप्नात आले आणि म्हणाले, “ज्यांना वेळ देत नाहीस, तेच उद्या तुझा आधार बनतात.” त्या दिवसापासून आई बदलली. मोबाईल मर्यादेत राहिला. मुलीच्या आयुष्यात प्रेम आलं आणि घरात स्वामींचा आशीर्वाद उतरला. Swami Samarth म्हणतात — ‘मुलांचं बालपण परत येत नाही, वेळेत जागे व्हा.’